नमस्कार, डबल OOAcademy पुणेमध्ये या ठिकाणी आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मुंबई महानगरपालिकेची सॉरी नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे आणि या जाहिरातीमध्ये एमपीडब्ल्यू साठी एक्कावन्न पद आहेत. किती आहेत? एक्कावन्न पद आहेत. तर या पदासाठी आपल्याला काय अभ्यासक्रम आहे, कशा प्रकारे या ठिकाणी पेपरला प्रश्न येतील, हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी व्हिडिओला या ठिकाणी लाईक करायचं. तसंच एमपीडब्ल्यू साठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तयार करणार आहे. त्यासाठी सगळ्यांनी या नंबरवर व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे त्र्याऐंशी एकोणतीस पाचशे अठ्ठ्याऐंशी सहाशे पंचवीस. म्हणजे त्या ग्रुपमध्ये आपण सर्व माहिती तुम्हाला अपडेटेड करत जाऊ. काही नोट्स असतील, काही लेक्चर्स होत असतील फ्रीमध्ये किंवा जे काय असेल तर ते देणार आहे. तर सगळ्यांनी करायचं. बघा, अठ्ठावीस म्हणजे आजपासून जाहिरात सुरुवात होणार आहे आणि शेवटचा दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीस या ठिकाणी असणार आहे. तर या ठिकाणी मेन प्रश्न संख्या या ठिकाणी आपण बघूया. तर एमपीडब्ल्यू साठी एकूण अभ्यासक्रम आपल्याला दिलेला आहे शंभर प्रश्न, शंभर प्रश्न आहेत आणि दोनशे गुण आहेत. किती गुण आहेत? दोनशे गुण आहेत. यांनी सांगितल्याप्रमाणे group level timer, group level timer सुद्धा यांचं असणार आहे. त्यामुळे आपल्या ग्रुप लेवल टायमर नुसार आपण टेस्ट सिरीज या ठिकाणी तयार करणार आहे. कारण की आपली अगोदर सॉफ्टवेअर कंपनी आहे, आपण त्या ठिकाणी ग्रुप लेवल टायमर जे आहे ते आपल्या याच्यामध्ये तुम्हाला देणार आहे, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला जाण्याच्या अगोदरच तुम्हाला तशा प्रकारचा सराव त्या ठिकाणी काय उपलब्ध होणार आहे. तर बघा, या ठिकाणी जे परीक्षेची जी पातळी आहे ते बारावा वर्गाची आहे, कारण की परीक्षा जी बारावी पास वर आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एमपीडब्ल्यू चा कोर्स कंप्लीट करायचा आहे. तसंच आरोग्य सहाय्यक यांच्यासाठी सुद्धा जो कोर्स आणि जो सिलेबस दिलेला आहे तो सुद्धा या ठिकाणी त्याच प्रकारचा दिलेला आहे, कारण की त्यांना एमपीडब्ल्यू ची गरज आहे. तर या ठिकाणी आपला जो शंभर प्रश्न दोनशे गुण आहेत. तर या ठिकाणी हे जे चार विषय आहेत हे नॉन टेक्निकल आहेत, म्हणजे या ठिकाणी चाळीस प्रश्न ऐंशी गुण हे नॉन टेक्निकल साठी आहेत आणि साठ प्रश्न एकशे वीस गुण हे कशासाठी आहे? टेक्निकल साठी आहे. म्हणजे तुमचं जर सिलेक्शन जर कशावर अवलंबून असेल एमपीडब्ल्यूचं तर ते फक्त आहे टेक्निकल घटकावर. कशावर आहे? टेक्निकल घटकावर. तुम्हाला मी सांगू इच्छितो की आतापर्यंत रिअल फॅक्ट जर म्हणसाल तर आतापर्यंत असला कुठलाही सिलेबस मागच्या परीक्षा त्यांच्या झालेल्या नाही, त्यांचे पेपर सुद्धा अवेलेबल आपल्याकडे नाही. परंतु सध्याचे एमपीडब्ल्यू ला या ठिकाणी सिलेबस येत असतो. आणि विशेष म्हणजे हे जे आहे हिवताप, हे जे पद आहे हिवताप म्हणजे या ठिकाणी मागचा एमपीडब्ल्यू चा जो सिलेबस आहे त्याच्यानुसारच या ठिकाणी वेक्टर बॉर्न आणि वॉटर बॉर्न, वेक्टर बॉर्न आणि वॉटर बॉर्न या विषयावर जास्तीत जास्त आहे. तत्पूर्वी आपण एमपीडब्ल्यू साठी एक बॅचची ऑफर दिली होती ऑलरेडी, दोन हजार रुपयामध्ये वर्षभराची आपली गुढीपाडवाची ऑफर आहे एकतीस तारखेपर्यंत, लक्षात ठेवा. अन्यथा ही ऑफर संपल्यानंतर एमपीडब्ल्यू साठी जर म्हणसाल तर मग तुम्हाला तीन महिन्यासाठीच दोन हजार द्यावे लागतील. त्यामुळे एकतीस तारखेच्या आत पटापट दोन हजार रुपये देऊन वर्षभर बॅच जॉईन करा. कसं आता जाहिरात आली, ऑफर थांबवता येत नाही, त्यामुळे तुम्ही याचा लाभ घेऊ शकता. वर्षभरात त्यात सॅनिटरी इन्स्पेक्टर, एमपीडब्ल्यू, तुमचे सर्व इतर सुद्धा परीक्षा येतील ज्या वेगवेगळ्या आता जालना महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे, मुंबई महानगरपालिकेची आहे आणि त्याच्या पाठोपाठ पुणे महानगरपालिकेची सुद्धा जाहिरात पाईपलाईन मध्ये आहे.
म्हणजे काय रस्त्यात आहे की ते कधी येऊ शकते कुठल्याही क्षणामध्ये, कारण की जोपर्यंत महानगरपालिकेच्या निवडणुका होत नाहीत त्याच्या अगोदर यांना ह्या जाहिराती काढणं आवश्यक आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी सर्व तांत्रिक प्रश्न सर्वांसाठी या ठिकाणी वेगवेगळ्या बॅचेस आहेत, G N M, staff nurse, A N M, M P W, आरोग्य सहाय्यक, लिपिक ह्या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला जॉईन बॅचेस वेगवेगळ्या आहेत, त्या तुम्ही जॉईन करू शकता. तर आता या ठिकाणी आपला जो सिलेबस असणार आहे तांत्रिक, मेन म्हणजे सगळ्यांना माहिती आहे की तांत्रिक सिलेबस, इतर विषयांचा सगळ्यांना खास माहिती आहे. तर या ठिकाणी मराठी इंग्रजीमध्ये जर म्हटलं तर साधारणतः पाच प्रश्न, ग्रामरचे पाच प्रश्न या ठिकाणी शब्दसंग्रहाचे त्या ठिकाणी येत असतात. इंग्रजीत पाच प्रश्न, व्होकॅब्युलरीचे पाच प्रश्न ग्रामरचे त्या ठिकाणी येणार आहेत. जीके मध्ये सुद्धा भूगोल, चालू घडामोडीवर जास्त त्या ठिकाणी भर असतो, इतिहासवर. बाकी गणित बुद्धिमत्तामध्ये जर म्हणसाल तर बुद्धिमत्ताचे प्रश्न जास्त असणार आहेत, गणिताचे प्रश्न त्या ठिकाणी कमी असणार आहे. तर आता तांत्रिक घटकामध्ये जनरली या ठिकाणी विचारलं काय जाणार आहे, जनरली विचारलं जाणार आहे या ठिकाणी vector borne disease, vector borne disease आणि वॉटर बॉर्न डिसीज. तर या वेक्टर बॉर्न डिसीज आणि वॉटर बॉर्न डिसीज वर सर्वात जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला असणार आहेत. लक्षात ठेवा, या वेक्टर बॉर्न वॉटर बॉर्न डिसीजच्या सोबत सोबत सुद्धा अजून काही टॉपिक आहे ते तर आपल्याला माहित पाहिजेच, पण या वेक्टर बॉर्न डिसीज बद्दल सर्वात महत्वाचं तर यांच्यासाठी तुम्हाला काय पाहिजे, तर यांची ट्रीटमेंट कशी केली जाते, ट्रीटमेंट, नंतर त्यांचे सिम्पटम्स, ट्रीटमेंट, त्यांचे सिम्पटम्स, त्यांचे उपचार, त्यांच्यावर मॉनिटरिंग कसं केलं जातं, त्यांच्यावर सर्व्हिलन्स कसं ठेवलं जातं, त्यांना होण्यापासून रोखलं कसं जातं, त्यांच्यासाठी कोणत्या टेस्ट घेतल्या जातात, कोणते मेडिसिन वापरले जातात, त्यांचे नियंत्रण निर्मूलन कार्यक्रम कधी घेतले जातात. उदाहरणार्थ एन व्ही पी डी सी चा प्रोग्राम आहे तो दोन हजार तीन चार साली सुरू झाला, त्याच्या अगोदर हिवताप नियंत्रण कार्यक्रम, मलेरिया नियंत्रण कार्यक्रम, त्यांचे ध्येय, त्यांचे उद्दिष्ट, त्यांचे टार्गेट, या सगळ्या गोष्टीचा आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे. म्हणजे एका दिवशी रोग जो आहे तो एक एक दोन दोनच दिवस एका लेक्चरमध्ये दोनच रोग त्या ठिकाणी जास्तीत जास्त होऊ शकतात. काही रोग एवढे मोठे आहेत की ते एकच होऊ शकतात. अशा प्रकारे साधारणतः वेक्टर बॉर्न डिसीज मध्ये आपल्याला चाळीस रोगांचा अभ्यास करायचा आहे, वॉटर बॉर्न डिसीज मध्ये आपल्याला पंधरा रोगांचा अभ्यास करायचा आहे. आणि या रोगासोबत सोबतच आपल्याला संक्रामक आजार, असंक्रामक आजार, तसंच साथीचे आजार त्याचा सुद्धा आपल्याला अभ्यास करायचा आहे. दुसरी गोष्ट या ठिकाणी आरोग्य विभाग जे असते, आरोग्य विभागाची संरचना, त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. तिसरी महत्वाची गोष्ट, तुमचं सॅनिटरी इन्स्पेक्टर साठी म्हणजे सॉरी एमपीडब्ल्यू चे काय काय कर्तव्य आहेत त्याच्यावर सुद्धा प्रश्न विचारले जातात. यांच्या संशोधन संस्था कुठं आहेत, हा रोग प्रदेशनिष्ठ आहे का, काय आहे का, तुमचा जो जीवाणू विषाणू जे काय असतील, प्लाझ्मोडियम असतील, तर त्यांची सुद्धा आपल्याला माहिती या तांत्रिक घटकामध्ये विचारले जाणार आहे. सर्वात महत्वाचं गोष्ट म्हणजे आरोग्य विभागाची संरचना, आरोग्य विभागाचं कसं कार्य चालतं, पी एस सी केंद्र, उपकेंद्र त्याच्याबद्दल सुद्धा या ठिकाणी माहिती विचारली जाणार. मेन म्हणजे एमपीडब्ल्यू चे जे कर्तव्य आहेत ते सुद्धा या याच्यामध्ये विचारले जाणार आहेत. तर या सगळ्या घटकांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. या सगळ्या घटकांसाठी आपण काय करताय, स्पेशल बॅच घेत आहे. म्हणजे तुमचा एकही मार्क तुमच्या हातातून जायचं काम नाही, तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स त्या ठिकाणी काय भेटले पाहिजे, त्याच्यासाठी आपण या ठिकाणी बॅच पण सुरू करताय. तर या सर्व टॉपिकचा जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला नक्कीच शंभर टक्के या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाही, कारण की तुमचं जे सिलेक्शन आहे ते फक्त आणि फक्त तांत्रिक घटकावर आहे. तर आशा करतो या सर्व तांत्रिक घटकासाठीचा अजून मी डिटेल सिलेबसचा अजून एक नवीन व्हिडिओ तयार करणार आहे, तुम्ही तो व्हिडिओ सुद्धा पाहायचा आहे. सध्या या व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण की एकमेव असं चॅनल आहे आपलं की ज्याच्यावर एमपीडब्ल्यूचं गेले दहा वर्ष झाले, सॉरी सात वर्ष झाले आपण या ठिकाणी घेत आहे. मागच्या वेळेस आपले पाचशे एमपीडब्ल्यू पूर्ण महाराष्ट्रामध्ये जॉईन झालेले आहेत. तुमचं सुद्धा या ठिकाणी एकावन्न लोकांचं नक्कीच त्या ठिकाणी ऍड नाव भरती होणार आहे आणि वेगवेगळ्या महानगरपालिकेसाठी सुद्धा जाहिराती अवेलेबल होणार आहे. तर येथे मी थांबतो. व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनल सबस्क्राईब करून टाका. ठीक आहे, thank you, धन्यवाद.